आज दीपावली पाडव्यानिमित्त आम्हा पाटील परिवाराच्या वतीनं सर्व श्रोत्यांना, कार्यकर्त्यांना आणि आमच्या नेत्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी आज उशीर केला, पण या एका विचारावर ठाम आहे की या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट काढून मारणारा जो हिंदू धर्मीय पागल आहे, अशा या पागल व्यक्तीला परमेश्वर जागा करतो आणि त्याला सरन्यायाधीशावर बूट फेकण्याला प्रवृत्त करतो आणि सरन्यायाधीश त्याला माफ करतात. खरं तर सरन्यायाधीश हेच परमेश्वराचे अवतार आहेत असं म्हणायला काय हरकत नाही, कारण एवढी मोठी देशाच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व घटना घडून सुद्धा एका न्यायाधीशावर, सरन्यायाधीशावर एक वकील चप्पल फेक करतो, बूट मारतो भर न्यायालयामध्ये, याचा अर्थ या देशामधील संविधान धोक्यात आलेलं आहे, या देशातील घटना धोक्यात आलेली आहे. एकीकडून हे स्वतःला सनातनवादी समजतात, प्रत्येकाला या देशामध्ये आपापल्या धर्माचा अभिमान बाळगायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संमती दिलेली आहे, त्यांच्या संविधानानं. अशा परिस्थितीमध्ये सर्व धर्म समभाव हा संविधानाचा, भारतीय संविधानाचा पाया असताना या देशामध्ये गेल्या दहा अकरा वर्षामध्ये हिंदू खतरे में येतो आहे, याचा अर्थ नेमका काय? कारण धार्मिक ध्रुवीकरण करणारा पक्ष जेव्हा सत्तेवर येतो, जो हिंदू राष्ट्र निर्माणाची कल्पना मांडतो, त्याच्याच कारकिर्दीमध्ये धर्म खतऱ्यामध्ये येतो. याचा अर्थ नीट काय? याचा अर्थ नीट एवढाच आहे की ह्यांना कोणालाही धर्माचं पडलेलं नाही. सत्ता राखण्यासाठी आणि सत्तेची गोड फळं चाखण्यासाठी लोकांना बिनपैशाचा कार्यक्रम देऊन, ज्या कार्यक्रमामध्ये जनतेचं भलं नाही, विकास नाही, आधुनिक विचार नाही, असा विचार देऊन स्वतःची खुर्ची बळकट करण्याचा हा उजव्या विचारसरणीच्या लोकांचा हा देश बनू पाहतो आहे, याचा कडाडून मी निषेध करतो. भूषण गवई सरन्यायाधीशांच्यावर हल्ला करणाऱ्या त्या तिवारीचा मी जाहीर निषेध करतो. एवढंच या प्रसंगी सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.